नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माझ्या पाठीमागे जे ढिगारे दिसत आहेत, हे ढिगारे एक काळामध्ये पहिल्या माळ्यापर्यंत एका बिल्डिंगचं बांधकाम सुरू झालं होतं. गोरगरिबांची इथं जवळपास 1000 घरं तयार होणार होती, परंतु अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये खूप काही पैसे खाऊन बिल्डरांचे घरं भरायची होती आणि म्हणून गरिबांच्या नडीला त्यांनी नख लावलेले, गरिबांचं नुकसान केलेले आणि त्याचा आता बघा मातीचे ढिगारे यांनी ठेवलेत. आणि ही जवळपास तुम्हाला सांगतो एक 5-25 एकर जागा अशी मोकळी ठेवलेली आहे बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी. आणि ज्या नागरिकांसाठी इथं पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रधानमंत्री आवास योजना बनवणार होती शहरी, ती प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे ऑपरेशन अपेक्षा भंगूर झालेलं आहे. इथं ज्या अपेक्षा होत्या की 2-3 वर्षात आम्हाला घर मिळेल, त्या अपेक्षाचं काय झालेलं आहे, अपेक्षा भंगूर झालेलं आहे. आणि त्या अपेक्षा भंगूरचं ऑपरेशन अपेक्षा भंगूर करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझ्यासोबत इथे काही नागरिक आहेत ज्यांनी इथं फॉर्म भरला होता आणि ज्यांचा नंबर ह्या योजनेत लागला होता आणि त्यांना पुढच्या 2 वर्षामध्ये 6,90,000मध्ये घर देण्याचं पालिकेने कबूल केलं होतं. पण नंतर लक्षात आलं की इथे मस्तपैकी रेडी रेकनर वाढतोय, हा चौक चालू होतोय, हा रोड चालू होतोय आणि हा रोड चालू झाल्यानंतर बिल्डरला इथं खूप चांगले पैसे मिळतील, म्हणून हे प्रोजेक्ट सरळ सरळ बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी चंद्रकांत इंदलकर आणि अण्णा बोदडे यांनी जे काही उद्योग केलेले आहेत ते आता नागरिकांच्या तोंडून ऐका. आणि कोणत्या अधिकाऱ्याचं नाव घेताना काय घाबरायची गरज नाही, ज्यांनी आपले घरं बर्बाद केलेत त्यांचं नाव घ्यायला मी जाहीर बोलतोय, तसं तुम्हालाही बोलता येईल, कारण नागरिकांवर जर अन्याय झालाय, जर तुम्ही गप्प बसले तर पुढच्या लोकांना ते फसवायला मोकळेच राहतात आणि म्हणून नागरिकांनी बोललं पाहिजे. हां, काय योजना होती?
प्रधानमंत्री आवास योजना होती.
हां, काय तुम्हाला सांगितलं होतं, किती स्क्वेअर फूट किती भरायचे?
साधारणपणे 325 328 स्क्वेअर फूटचं घर, 328 स्क्वेअर फूटचं घर 695ला आम्हाला मिळणार होतं.
हे या कागदात दिसतंय बघा. हां हां हां, 325 स्क्वेअर फूटचं 695ला मिळणार होतं. ह्या सगळ्या लोकांनी 5-5 हजार रुपये भरलं. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी यांना असं फसवलं की यांची जर 10% बुकिंग रक्कम घेतली असती ना तर त्यांना याच जागेवर इथंच फ्लॅट द्यावे लागले असते. परंतु सर्वसामान्य माणसाला कायदे माहीत नसतात, त्याचा गैरफायदा घेतला आणि फक्त फॉर्मचे 5,000 रुपये घेतले. आणि आता काय सांगतो माहिती आहे का, आम्ही तुम्हाला तुमचे 5,000 रुपये फॉर्मचे परत देऊ. मग एक काम करा ना, आणखी एक फॉर्म भरतो, डबल फ्लॅट द्या ना, डबल फ्लॅट द्या ना, आणखी एक फॉर्म भरतो. हां, आणखी काय काय झालं या प्रकरणात?
आमची बोला बोला बोला.
हां
तुम्ही बोला.
आमची फक्त एवढीच इच्छा आहे की जसं त्यांनी मोहननगर आकुर्डी या ठिकाणी ते एक नवीन प्रकल्प उभा केलेला आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी आता सुद्धा 6-7 लाख रुपयांना घरे देतात.
हां हां हां
तसंच आम्हाला किवळ्याची पण घरे हे 7 लाख रुपयामध्येच देण्यात यावे, एवढीच विनंती आहे बस.
हां. इथं गडबड काय केली मित्रांनो, हा आहे चौक, म्हणजे रावेतचा मस्के कॉर्नर आहे आणि हा रोड तुम्हाला दिसतोय बघा. हा रोड आता पहिला त्यावेळी हे चालू नव्हता BRT road, हा रोड चालू होतोय असं लक्षात आल्याबरोबर ह्या लोकांचं आरक्षण इथून काढलं, ही बिल्डिंगच बांधायचं यांनी जवळपास रद्द केलं आणि आता ह्यांना सांगितलंय की तुम्हाला किवळ्यामध्ये फ्लॅट देतो. मित्रांनो, रावेतमधून ह्यांना शिफ्ट करतायत किवळ्यामध्ये, जे 950 किंवा 1000 फ्लॅट तयार होणार होते, 934 फ्लॅट होणार होते, तिथं फक्त 750 तयार करतायत.
755.
पण यातली डबल गेम मित्रांनो अशी आहे की इथे त्यांना जे 6,90,000 मध्ये फ्लॅट देणार होते तोच फ्लॅट फक्त एक गाव बदललं, एक वेश बदलली, फक्त 2 किलोमीटरचं अंतर बदललं आणि त्यांना सांगतात आता 13 लाख
13,07,750.
13,00,750 म्हणजे 13.5 लाख रुपये. मित्रांनो 7 लाख रुपये ते डायरेक्ट 14 लाख रुपये, किती 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये फक्त गाव बदललं, रावेत सोडलं आणि किवळेमध्ये गेले. हे कशासाठी माहिती आहे का मित्रांनो, तिथे एका बिल्डरची स्कीम तयार झाली आणि त्याचे फ्लॅट कोणी घेत नव्हते, त्याचे फ्लॅट विकण्यासाठी महापालिकेने लमसम ठेका घेतला, त्या बिल्डरचं भलं केलं आणि तेच फ्लॅट डबल किमतीत या लोकांना घ्यायला लावलेले आहेत, लावतायत. खरं तर इथेच यांना फ्लॅट मिळायला पाहिजे होते, पण डबल किमतीत त्यांना घ्यायला लावतायत. अशा प्रकारचा ही कॉन्स्पिरसी आहे.
जेव्हा या जागेचा निकाल लागला त्याच्या अगोदर ही जागा आमच्याकडेच होती, म्हणजे की आम्हाला घरं भेटणार म्हणून.
हा हा
आणि जसं निकाल लागला त्यांनी ही योजना रद्द करून टाकली आणि आम्हाला सांगण्यात आलं की ही 5 वर्षाची योजना होती, 5 वर्षात घरं झाले नाही म्हणून ही योजना रद्द झाली, म्हणून तुम्हाला ऑप्शन म्हणून आम्ही ESWचे पिवळेचे घरं देत आहे असं बोधाडे साहेब म्हणले होते.
हा
पण ते आम्हाला मान्य नाही आहे ते घरं, का कारण की डबल किंमत झाली आहे त्यांची आणि आम्हाला हेच आसन की ह्या जागेवर आम्हाला हे घर भेटावं आणि त्याच किमतीमध्ये आम्हाला मिळावं हे घर.
बिल्डरची निकृष्ट दर्जाची न विकली जाणारी घरं यांच्या गळ्यात डबल किमतीने मारायचा प्लॅन आहे. आणि जिथं आणि जिथं त्यांचा हक्क होता तिथं ही कोर्टाची केस संपल्याबरोबर यांनी इथं जे फुटिंग टाकून ठेवलं होतं तेच माळेवर चढवायचे होते, पण त्यांनी माळे न चढवता गाळे मारण्याचं काम केलं आणि गरिबांच्या पोटावर इथं लाथ मारून यांना इथून बाहेर काढलेले आणि डबल किमतीचे फ्लॅट तिकडं पाहिजे असेल तर घ्या, अशा प्रकारे ह्या गरिबांचा छळ चालू आहे.
आम्हाला पूर्वकल्पना न देता
मला वाटतं आपण याच्यावर कायदेशीर पण दाद मागू आणि ह्याच्यामध्ये जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, बरोबर, इंदलकर आणि बोदडे, अण्णा बोदडे, बरोबर, या सगळ्यांचा आपण कायदेशीर याच्यात त्यांनी किती पैसे खाल्ले आहेत, किती घोटाळा केला हे सुद्धा आपण कागदोपत्री आपण काढू आणि ते सगळं हे करूया. आणखी कोणाला काय?
आणि ते असं बोलतायत तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नसेल तर जावा, आमची जबरदस्ती नाही आहे तुमच्यावर, आम्ही कोणाला विकू दुसरे घरं आणि तुम्हाला रद्द करू, तुमचे 5,000 आहे ना परत घेऊन जावं तुम्ही, अशी उडवडीची उत्तरं देतात ते.
हा त्यांनी
संमतीपत्र लिहून घेतलं आता.
हा
संमतीपत्र लिहून घेतले प्रत्येकाकडनं की माझी काय स्वतःची हरकत नाही 13.5 लाख 13 लाख रुपयामध्ये घेण्यात म्हणून
पण मला सांगा, जर चरोलीमध्ये आणि बोराडेवाडीमध्ये जर याच साईजचे फ्लॅट जर 7 लाखात मिळत असतील,
त्यांच्याकडनं.
हा
285 स्क्वेअर फूट केलंय आता. आधी आम्हाला सांगितलं 380 काहीतरी सांगितलं ना, 370.
हा पूर्वी किती होतं? हा
हा, आता 285च केलंय त्यांनी, स्क्वेअर फूट पण कमी केलंय.
म्हणजे डबल फसवणूक परत बरं का. इथे सांगितलं होतं 320 स्क्वेअर फूट, बरोबर, आणि तिकडे किती आहे 285.
285.
म्हणजे मित्रांनो इथे सुद्धा 35 स्क्वेअर फूट या गरिबांना झटका दिलेला आहे. प्राइस डबल आणि फ्लॅट अर्धा.
जवळपास अर्धा, म्हणजे तुमचं एक जे हॉल आहे ना किंवा बेडरूम, तो गायब केलेला आहे. अशा प्रकारे इथं फसवणूक चालू आहे. अधिकारी किती भ्रष्ट असतील त्याचा हा नमुना आहे बरं का. आणि जिथं मी एकदा एका काळात फुटिंग बघितल्यात, मी इथं सकाळी जॉगिंगला यायचो मित्रांनो, मी माझी मुलं इथे सगळे आम्ही बघितलेलं आहे, इथं पाणी साचलेलं असायचं, बरेचशी पोरं याच्यात पोहायची सुद्धा. नंतर आम्हाला कळलं की हे पोहण्याचा तलाव पालिका अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा पोहण्याचा तलाव बनवलेला आहे आणि इथं गरिबांना डबल किंमत केल्यात. अजून कोणाकोणाला काय बोलायचे?
आता आम्ही संमतीपत्र पण आम्ही भरले या कारणाने की हे आम्हाला डावलणार नाही, त्यामुळे आम्ही संमतीपत्र भरलं. त्यांनी त्याच्यात स्पष्ट लिहिलंय तुम्ही 13 लाख घेण्यास तयार आहात, पण हे सगळ्यांनी आम्ही भरलेलं आहे. का भरलंय की आमचं ते रद्द करू नये म्हणून, कारण त्यांनी स्पष्ट सांगितलंय ज्यांचे संमतीपत्र येणार त्यांनाच आम्ही घरं देणार, बाकीच्यांना आम्ही रद्द करणार म्हणून.
या संदर्भात आपण असा लढा देऊया की जेवढ्या किमतीला इथं ठरलं होतं तेवढ्याच किमतीला आम्हाला किवळ्यामध्ये पाहिजे. मान्य? मान्य तुम्हाला? जेवढ्या किमतीला इथं ठरलं होतं तेवढ्याच किमतीत आम्हाला किवळ्याला द्यायचं. मला सांगा, रावेतमध्ये जर रेती 20 रुपये किलो असेल तर किवळ्यामध्ये 40 रुपये किलो होईल का? रावेतमध्ये जर सिमेंट 100 रुपये किलो असेल तर किवळ्यामध्ये गेलं 200 रुपये होईल का? रावेतमध्ये जर स्टीलची किंमत जर समजा 20 रुपये किलो असेल तर किवळ्यात गेलं 50 रुपये होईल का? मग जर किमतीमध्ये फरक पडत नाही, बांधकामाच्या किमतीमध्ये फरक पडत नाही, तर तुम्ही घराच्या किमतीत बदल कसा करू शकता? माझं असं म्हणणं आहे की या नागरिकांना इथे जेवढी किंमत ठरली होती त्याच किमतीला फ्लॅट मिळाले पाहिजेत. बरोबर आहे? मान्य तुम्हाला? तेवढ्याच किमतीत मिळाले पाहिजे.
यामध्ये आयुक्तांची मनमानी चालू आहे. आयुक्तांची मनमानी आहे आणि संदर्भी अधिकारी आहे बोदाडे साहेब, त्यांची मनमानी कारभार चालू आहे. आम्हाला तिथं बोलू देत नाही, ऑफिसमध्ये थांबू देत नाही. उडाउडी उत्तर करून सिक्युरिटी गार्ड आणून हाकलून देतात आम्हाला. तुम्हाला काय विचारतं ना, डायरेक्ट पालिकेत जाऊन विचारा. आणि पालिकेमध्ये गेले तर आयुक्ताशी भेटू देत नाही आम्हाला कोण.
आता त्याची काळजी करायची नाही, आपण पालिकेत जाऊ, एक शिष्टमंडळ जाईल आणि हा माझा तुम्हाला शब्द की इथं जेवढ्या किमतीला ठरलं होतं तेवढ्याच किमतीत किवळ्यामध्ये तुम्हाला फ्लॅट मिळाला पाहिजे. बरोबर? मिळाला पाहिजे की नाही? आणि इथं 320 ठरलं होतं, तिथं 285 ठरलंय, तेवढ्या स्क्वेअर फूटचे पैसे कमी करून द्यायचे. बरोबर? कमी करून द्यायचे. दुसरी गोष्ट, या लोकांना 4 वर्षे 5 वर्षे हे वेटिंगला आहेत, यांची झोप खराब आहे, पूर्ण फॅमिली टेन्शन मध्ये, घर बरोबर.
रेडी झाले.
आणि आम्ही दुसरीकडे फॉर्म पण भरू नाही शकत, कारण आधी ऑलरेडी आम्ही इकडे विनर असल्यामुळे दुसरीकडे आम्हाला ते घेत नाही.
हा, म्हणजे बाकीच्या ठिकाणच्या स्कीम.
अजून एक नवी स्कीम काढली होती 0.2, ती नवीन स्कीम काढली आहे आणि त्यामध्ये 5 स्कीम त्यांनी हे काढले आहे की नवीन 5 स्कीम आहे, तुम्हाला ह्यात घ्यायचं नसेल तर तुम्ही तिथं फॉर्म भरू शकतात असं ते म्हणतात.
हातचं सोडून
दिशाभूल चालली आहे आमची, सामान्य नागरिकांची ही दिशाभूल चालली आहे.
जर 13 लाख भरायचे असेल तर त्याचा 15,000 पगार आहे, तर 15,000 जर हप्ता आला तर त्यांनी खायचं कसं, जगायचं कसं, राहायचं कसं, तुम्ही सांगा.
त्याच्यामध्ये आम्हाला ते आता इथं
सर्वसामान्य लोक आहेत.
हो, बरोबर आहे.
सबसिडी होती आम्हाला 2.5 लाख प्रधानमंत्री आवास योजना, पण ते किवळेमध्ये सबसिडी नाही 2.5 लाख.
EWS असल्यामुळे सबसिडी मिळत नाही सर.
हा, EWS असल्यामुळे पण तुम्हाला गाजर असं दाखवतायत की किवळ्यात घ्या, तुम्हाला 2.5 लाख रुपये सबसिडी मिळेल.
EWS असल्यामुळे सबसिडी मिळत नाही, right.
म्हणजे बरोबर ना? म्हणजे
नाही, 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 नाही म्हणून सांगताय.
असा विषय आहे आम्हाला भाडं भरून भरून आता आमचं कंबरडं मोडलेलं आहे.
मित्रांनो,
वर्षानुवर्ष भाडे तर वाढतातच.
हा.
वर्षानुवर्ष मग कसं करायचे लेकरांची शाळा, मग आमचे हे आता प्रॉब्लेम. आम्ही 5 वर्ष झालं वाट बघतो भेटेल भेटेल, अजून काहीच नाही. मीटिंग करून पण थकलो आम्ही.
मग आपण पुढचा असा एक लढा घेऊया की जेवढ्या वर्षापासून इथं बिल्डिंग थांबलेली आहे, बरोबर, 2017 पासून, 2017 ते 2025 आमचं भाडं सुद्धा तुम्ही दिलं पाहिजे, बरोबर? जसं SRA schoeme मध्ये असतंय, बरोबर, की तुम्हाला ह्या रूम मधून शिफ्ट केलं, बरोबर, की तुम्हाला नवीन बिल्डिंग होसपर्यंत त्याचं भाडं द्यावं लागतं. तुमच्या चुकीमुळे जर या प्रोजेक्टमध्ये अडचण आली असेल तर तुम्ही त्याचा भुर्दंड भरला पाहिजे, नागरिकांनी नाही. त्यामुळे फ्लॅट किवळ्यात तुम्ही द्या, पण जेवढी प्राइस इथं होती तेवढ्यालाच द्या. जेवढे तिथं साईज कमी झाली तेवढे पैसे कमी करून द्या आणि जेवढं दिवस आम्हाला वेटिंग ठेवलंय, टेन्शन ठेवले, त्याचं भाडं पालिकेने हे नागरिकांना दिलं पाहिजे. मान्य? बरोबर.
जर यांना माहित होतं की कोर्टात केस चालू आहे तर यांनी लॉटरी काढायलाच नव्हती पाहिजे. फ्लॅट नंबर पण त्यांनी अलॉटमेंट केले होते आम्हाला सगळे. जर यांना सगळं माहित होतं की कोर्टात याची केस, हा, कोर्टात केस चालू आहे तर यांनी हा.
फ्लॅट नंबर दिला, सगळं केलं.
आकुर्डी आणि पिंपरी आमच्या अगोदर लॉटरी लागली होती. आमच्या नंतर आहे ना आकुर्डी आणि पिंपरीची लॉटरी, तिकडून आम्हाला न घर देता त्यांनी त्यांना घर भेटले सुद्धा आकुर्डी पिंपरीवाल्यांना, पण आम्हाला अजून घर भेटले नाही.
7 लाखाचा दिलं.
म्हणजे ह्यांचं म्हणणं काय होतं की आकुर्डी पिंपरीमध्ये यायला
आम्हाला घरं आकुर्डी 934 घरं बांधली त्यांनी, पण तिथं घरं दिली नाहीत आम्हाला.
आम्हाला असंच लटकवून ठेवले.
ते तुम्हाला तिथं घरं का दिली नाही? कारण त्यांना आम्ही इथं प्रधानमंत्री आवास योजना राबवतोय असं दाखवायचं होतं आणि त्यांच्या फायद्यासाठी तुमचा बळी घेऊन इथं नोंदणी केलेली आहे असं दाखवायचं होतं. बरोबर ना?
आणि सुरुवातीला ते काय म्हणले, कोर्टात तुमचे सगळ्यांचे नंबर गेलेले आहेत, सगळ्यांचे नावं गेलेले आहेत कोर्टात. आम्ही त्यांना म्हणलो ना की आम्हाला दुसरीकडे द्या पर्याय, ते म्हणतात आम्ही असं करू नाही शकत, त्याच जागेवर आम्हाला बांधावं लागेल आणि तिथंच तुम्हाला भेटेल, तुमची फाईल कोर्टात गेलेली.
त्यावेळेस फक्त तुम्हाला तिथेच भेटणार.
तिकडे का देताय?
आता या वर्षी त्यांनी खेळ चालू केले इकडे, तिकडे, तिकडे.
मला सांगा, एखादं प्रकरण कोर्टात असेल या जमिनीचं आणि निकाल लागला तर बिल्डिंग इथेच बांधली गेली पाहिजे ना?
मग कोर्टाने आधी तसंच दिलेलं आहे ना.
मग इथली जमिनीवरती तुमची होणारी बिल्डिंग कॅन्सल करून, बघा फोटो मोठा टाकलाय बरं का, हे बघा, हे रावेत साईट आहे, हे बघा, असे टोले जंग. किती एकर जमीन आहे ही माहिती तुम्हाला? हा, 5 एकर नाही, जास्त होईल पूर्ण तिथपर्यंत.
नाही, नाही, एवढं नाही.
हा, मग 5 एकर मध्ये मित्रांनो असे 3 टॉवर मोठे होणार होते.
तीन नाही, 5 टॉवर होते.
5 टॉवर होणार आहेत मित्रांनो आणि 12-15 माळ्याची बिल्डिंग दिसते.
हो.
हा.
हा मित्रांनो, हा रस्ता चालू होणार हे लक्षात घेऊन इथं चांगला TDR मिळेल, FSI मिळेल आणि ही बिल्डिंग, ही जमीन बिल्डरच्या घशात घालायची आणि इथला सगळा फायदा बिल्डरच्या घशात घालून त्यातले अधिकारी वाटेकरी असतात, हे बोके सगळे तसेच आहेत आणि गरीबाला मात्र दुप्पट किंमत आणि बिल्डरला मात्र दुप्पट सवलत, बरोबर? अशा प्रकारे चालले. हे तुम्ही बिल्डिंग समोर बघताय, यांना जसा रेट मिळणार ना तसाच रेट इथे बिल्डिंगला मिळणार आणि म्हणून ह्या लोकांना किवळ्यामध्ये शिफ्ट करायचं चाललेले आहे. त्यामुळे या सर्व नागरिकांच्या वतीने आपण महापालिकेत बोदडे याला भेटू, बरोबर? बोदडे यांना भेटायचं, कमिशनरांना भेटायचं आणि जर ते शहाणे असतील तर लगेच इथं ते तयार होतील आणि नसेल तर आपण त्यांना कोर्टामध्ये खेचू आणि तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, बरोबर?
बरोबर.
इथंच मिळालं पाहिजे, किवळ्यात मिळालं तर जी किंमत इथं आहे त्यालाच मिळालं पाहिजे. जेवढं स्क्वेअर फूट कमी केलंय तेवढे कमी करून द्या आणि आमचं 5 वर्षाचं भाडं सुद्धा आम्हाला द्या, बरोबर? नाही तर आपण सगळे फॅमिली सकट पालिकेवर मोर्चा करून एक उपोषणाला बसायला हरकत नाही.
करेक्ट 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 करेक्ट.
मला सांगा, एक दिवस उपोषण करा हरकत आहे की नाही?
मेन म्हणजे या जागेवर आम्ही अजून वेट पण करू नाही शकत, कारण अजून याला बांधायला ते 10 वर्षाचा आरामात पकडून चला. जे केवळीचे घर आहे ते आम्हाला कमी कमी किंमत करून द्या, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता रेडी आहेत, बरोबर?
आम्ही सगळे रेडी आहेत येण्यासाठी.
नाही, तिथे बिल्डिंग रेडी आहे.
दिवाळीच्या नंतर ते पोझिशन हँडओव्हर देणार आहेत महानगरपालिका.
हा, मग किवळ्यातल्या बिल्डिंग तयार आहेत, तुम्ही रहिवासी तयार आहात, याच रेटमध्ये दिले तर हा प्रश्न सुटणार आहे बरोबर?
लगेच.
कारण इथे थांबायचं म्हणलं ना तर हे तुम्हाला एवढे दिवस थांबवतील की तुम्ही कंटाळून म्हणताल की दुसरी एखादी स्कीम करा, बरोबर?
5 वर्ष झाले, ऑलरेडी 4 वर्ष थांबलोय आम्ही.
परत आमचं लोन पण होणार नाही.
गावाकडे जाऊन राहिले
ना पुढची आपली आपली लाईफ जाते ना. आपण ही केलेलं आहे बरोबर, काय उपयोग बी नाही ना. आपल्याला लोन बी देणार नाही कुणी, आपल्या नावावर करणार आपण आणि परत काय उपयोग आहे ह्याला घेऊन तरी, ह्याला फायदाच नाही ना आपला.
गावाकडे जाऊन राहिले परवडतं.
परवडतंय गावाकडे जाऊन एवढं मेहनत करायची नाही तर द्यायचं, मग काय उपयोग आहे ह्याला? हा? मतलबच नाही ना.
सगळ्या बांधकामाच्या किंमत वाढलाय, सगळ्या स्टीलचा रेट वाढलाय, सिमेंटचा रेट वाढलाय, तर जो पहिला बिल्डर आहे तो त्या रेटमध्ये बांधायला तयार नाहीये, म्हणून आम्ही हे असं करतोय.
आमचं कमिशन वाढलंय, आमचा हप्ता वाढलाय, हा, आमची भूक वाढली आहे, मग हे इथला रेट वाढणारच ना.
बरोबर.
महिन्याला 500
हा डीपी हा रोड चालू झाला.
वर्षाला 500 रुपये भाडं वाढतंय, वर्षाला भाडं वाढतंय. साध्या रूम आहे.
हा रोड ज्यावेळेस चालू झाला आता त्यावेळेस त्यांनी लगेच चेंज झालं इथलं प्रकरण.
हा, मी तुम्हाला
हा.
त्यांनी ना त्या जागेत ही दुसरीकडे दिली असती ना, आता कसं केवळ अवेलेबल केलं तसं
तेव्हाच करायला पाहिजे होतं, तेव्हा करायला पाहिजे.
आतापर्यंत हे गरीब लोकांना हीच झालं नसतं ना. ही जागा गव्हर्नमेंटची तिकडे त्याने इथंच कुठेतरी गव्हर्नमेंटच्या आता किती ठिकाणी जागा आहेत ना, देतच नाही कोणीच नाही. आणि आता किती माहिती का, 7-8 महिने झाले हेलपाटा नगरपालिकेच्या मारून मारून हे झाले, काहीच नाही. आम्ही तर वेटिंग मध्ये, पण आमचं पण काहीच नाही अजून, काहीच नाही. नुसतं संमतीपत्र घ्या, डॉक्युमेंट्स घ्या, आधार कार्ड द्या आणि याव द्या, अग्रीमेंट द्या आणि 2 दिवसात द्या. आणि 2 दिवसाचं काय 15,000 रुपये खर्च मित्र केला आणि अजून महिना 15-3 आठवडे झाले तिथंच पडून येत आमचे अर्ज. काय उपयोग आहे आम्हाला? मग आम्ही त्यामुळे हे घरकुल करामुळे आम्हाला कुठं प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही का जागा घेऊ शकत नाही, कारण इथं अडकून बसलो ना आम्ही सगळे.
बरोबर.
मग?
परत माहिती आहे का, डॉक्युमेंटसाठी बी प्रॉब्लेम.
सुरुवातीला पण आम्ही उत्पन्नाचा दाखला काढलेला होता आणि त्याच्यानंतर पण आम्हाला परत काय म्हणले, तुम्हाला ह्या किवळेच्या साईडसाठी परत तुम्हाला उत्पन्न दाखला काढायला पाहिजे आणि 15 दिवसाच्या आतमध्येच काढा. म्हणजे डबल आमच्या एक डॉक्युमेंटला डबल खर्च झालेला आहे. डॉक्युमेंटचा खर्च कोण द्यायचा आमच्या डबल डबल? हा, आमच्याकडे एक सगळ्या प्रोसेस डबल करायला लागलेत. आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं नवीन द्या म्हणले सगळे आम्हाला परत. म्हणजे आमची फाईल ज्यावेळेस आमची रावेत साईटला जी फाईल आमची जमा केली होती, जमा केल्यानंतरच आम्हाला फ्लॅट भेटले ना.
हो हो.
मग तरी पण तुम्ही आम्हाला डबल कागद मागताय परत अजून, म्हणजे खर्च डबल.
एग्रीमेंट पण परत
आणि आम्ही पालिकेमध्ये गेलो होतो. पालिकेमध्ये गेल्यानंतर एक जर त्याचा व्यक्ती होता, नाव काय आपल्याला माहित नाही, मग म्हणला जर तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही घेऊ नका, आम्हाला काय नाही. तुम्हाला हे संमतीपत्र आहे, हे संमतीपत्र भरा, भरायचं असेल तर भरा, नसेल तर भरू नका. आम्हाला सरळ हा उद्धट.
आपण मंगळवारी किंवा बुधवारी पालिकेमध्ये तुम्ही काही निवडक लोक या, समोर समोर आपण अण्णा बोदडे यांना विचारू तुमचे काय काय भूमिका आहे आणि ह्यांना पहिलं उत्पन्नाचं दाखले असल्यामुळे तुम्ही त्यांना बुकिंग दिलं, मग परत उत्पन्नाचे दाखले हे कागदपत्राचे हेलपाटे का मारायला लावले? लोकांचा वेळ गेला, पैसा गेला.
महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही जर समजा इथे 7 लाखात आम्हाला घर देत होते, तुम्ही जर आम्हाला इथे 7 लाखात घर देत होते, त्यावेळेस तुम्ही आमच्याकडून 3 लाखाचा उत्पन्न दाखला घेतला. तुम्ही जर आम्हाला तिकडे 13 लाखात घर देताय, तिथं पण तुम्ही 3 लाखाचा उत्पन्न दाखला घेताय, म्हणजे तुमचं इथलं उत्पन्न वाढतंय, आमचं उत्पन्न तेवढंच आहे अजून.
बरोबर.
मग आमचं घर भाडं आहे, लेकरं भाडं आहे, शिक्षण खर्च आहे. आम्ही 5 वर्ष तुमच्यासाठी थांबलो, आमचं तुम्ही थोडंफार ऐका ना, आमच्या अजूनही पण इच्छा आहे, जसं की ते बोलले जर तुम्ही इथं आम्हाला 6,95,000 घर देताय, तिथं पण आम्हाला तेवढंच घर द्या.
बरं, तीच मागणी आपली, तीच मागणी.
ज्या प्रकारे तुम्ही बोलले की बाबा जर स्क्वेअर फूट कमी होतंय ते पण कमी करा, रेट पण कमी करा, पैसे पण कमी करा.
आपण शिष्टमंडळाचं ही जी योजना राबवत आहेत प्रधानमंत्री आवास योजना, ते इंदलकर रिटायर झालेले, आता हे बोदडे शिल्लक आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊ आणि आपल्या ह्या ज्या 3 मागण्या आहेत त्याच्यावरतीच आपण चर्चा करू आणि सरळ शानपणाने ऐकलं तर ठीक, नाहीतर त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करायला सुरुवात करू.
चालेल.
ओके.
आता आमचं कसं वेटिंगला नंबर आहे. आता यांनी ती कसलं बोनाट ते मागितले, ते यायलाच 20 दिवस लागतात. पहिले तर आमचे 5,000 भरलेले ते तर अजून पडलेलेच आहेत. मग आता ह्या यूज तर ते आमचा नंबर जातो का कसं मग?
म्हणजे तुम्हाला फ्लॅटच्या ऐवजी ना कागदपत्रात
विचारायचंय मला. गुंतवण्यात आलेलं आहे. आता 20 दिवस तरी येत नाही बोनाफाईड का काही येतच नाही. मग आता आम्ही काय करणार ह्याच्यासाठी? ह्याच्या पर्याय काय?
लोक गव्हर्नमेंटचे घेतात. म्हटलं ना
5,000 द्या, 10,000 द्या.
तुम्हाला सांगतो, हे सगळं करप्शनची एक सिस्टम आहे. आता 10वी 12वीच्या मुलांच्या परीक्षा संपल्या, रिझल्ट लागले, त्या पोरांना EWS चे दाखले लागतात किंवा उत्पन्नाचे दाखले लागतात. पोरं पालक गेले त्या चिंचवडच्या तहसील ऑफिसला, सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर बंद आहे बरं का, इंटरनेट स्लो आहे आणि तिथेच झेरॉक्सवाल्याचे दुकान आहे समोर. तो लगेच म्हणणार तुम्हाला पाहिजे का अर्जंट? जर तुम्हाला 2 दिवसात पाहिजे 1200 रुपये, आत्ता पाहिजे 4 तासात 4000 रुपये द्या. आहे की नाही खरे?
खाणारे 10 जण खाणारे.
आम्ही स्वतः भरलेत, आता आता भरूनच आम्ही काढले.
पेपर पाहिजे होते, आम्ही डबल रेट न काढले गडबड.
एक एक पेपर सर 500-500 रुपये.
काढलेले आहेत आम्ही.
म्हणजे आता हे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ना ना खाऊंगा ना खाने दूंगा असं झालेलं नाहीये, खाऊंगा खिलाऊंगा.
तारीख पण कशी देते ते 10
हा, म्हणजे हे झोपडपट्टी हे जे योजना आहे ना, याच्यातल्या अधिकाऱ्यांनी खाऊंगा आणि एजंट लोक तुमको भी खिलाऊंगा अशा प्रकारची योजना आलेली आहे. याचा व्हिडिओ नक्कीच प्रधानमंत्री कार्यालयापर्यंत गेला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे की आपण जे बोलतोय त्याच्या विरोधात आपले अधिकारी वागतात.
किवळ्याविषयी त्यांनी जाहिरात काढली पेपरला फेब्रुवारी महिन्यात आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता आम्ही हे जे 28 फेब्रुवारी शेवटची तारीख देतोय, तर तुम्ही तुमचे सगळे कागदपत्र आणून संमतीपत्र आणून जमा करा आणि हे करा. 28 फेब्रुवारी झाली, लोकांनी जमा केली. त्यानंतर परत त्यांना अजून रिस्पॉन्स पाहिजे होता की एवढी लोक आले नाही.
काय झालं 28 तारखेनंतर? काय झालं?
28 तारखेनंतर 15 मार्च तारीख केली शेवटची. 15 मार्चला पण काय रिस्पॉन्स नाही भेटला. 31 मार्च केली, परत 9 एप्रिल केली, परत 30 एप्रिल केली, परत 9 मे केली, 9 मे ची 31 मे केली, तरी अजून त्यांचं काय हे नाही.
मग याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये म्हणजे तुमच्या लक्षात आलं का की तुम्हाला जिथं ठरलं होतं, जेवढ्याला ठरलं होतं त्याच ठिकाणी ते फ्लॅट देणं हे कायद्याने बंधनकारक असणार आहे.
पण केली का?
म्हणून ते त्याला पळवाट म्हणून तुमच्याकडून संमतीपत्र घेत आहेत की यांनी इच्छेनं तिकडे चाललेले आहेत, आम्ही जबरदस्ती करत नाही. अशा प्रकारे तुम्हाला फसवायचं काम आहे. आपण पालिकेमध्ये जाऊ आणि समोरासमोर कॅमेऱ्यात विचारू की इथे देण्यात आणि याच भावात तिथे देण्यात काय प्रॉब्लेम आहे. बरोबर? इथे देण्यात आणि याच भावात तिथे देण्यात काय प्रॉब्लेम आहे.
एक प्रश्न आहे, जे आम्ही आता जे किवळेसाठी फॉर्म भरून दिले आहे, संमतीपत्र दिले आहे, त्याच्यावर काय होणार आहे?
ते संमतीपत्र याच्यासाठीच आहे की ही जागा तुम्ही सोडावी, नंबर 1, डबल तिकडे किंमत मोजावी, नंबर 2, इथे 320 स्क्वेअर फूटचा आहे, तुम्ही तिकडे 287 ला तयार व्हावं. म्हणजे काय म्हणतात ना, दोन्ही हात तुपात आणि डोकं कढईत.
बरोबर बरोबर.
असंच
गरज आम्हाला आहे त्यामुळे.
आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवून आणि तुमच्या गरिबीचा फायदा घेऊन किंवा 5 वर्ष तुम्ही कंटाळलेला आहात, त्या कंटाळ्याचा फायदा घेऊन भरा लगेच फॉर्म. आलं लक्षात? मला सांगा ना, जर आम्ही मार्च मध्ये फॉर्म भरला नाही तर आमचा फ्लॅट जाईल, मग तुम्ही एक्सटेन्शन का देताय? एक्सटेन्शन का देताय? एप्रिलमध्ये येत आहे, जून मध्ये येत आहे, म्हणजेच काय की कायदा हेच आहे.
जेवढे लोक येतील, 10 लोक येतील, त्यांना आम्ही लगेच फ्लॅट देऊ असं.
पहिल्या जे कोणी पहिला फॉर्म भरेल सुरुवातीला त्यांना आम्ही प्राधान्य देऊ.
हा, म्हणजेच काय,
आम्हाला फक्त गाजर दाखवले त्यांनी सुरुवातीला.
आणि त्यांनी प्राधान्य येणार, प्राधान्य त्यांना फ्लॅट नंबर अलॉटमेंट करू असं त्यांनी सांगितलं.
काय नाही केलं, काय सुद्धा केलं.
आणि दुसरी गोष्ट, महत्वाचा मुद्दा, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे बरं का, सगळ्यांनी ऐका. समजा उदाहरणार्थ माझा फ्लॅट नंबर 411 आहे, तर ते मी एकदा पालिकेमध्ये गेलो होतो, तर ते काय म्हणले, तुमची परत लॉटरी होणार आहे.
कशासाठी?
परत तुमचा जो फ्लॅट नंबर आहे तो चेंजेस होऊ शकतो.
हा, म्हणजे तुम्ही फक्त इथला क्लेम सोडावा याच्यासाठी ज्या सगळ्या युक्त्या आहेत.
मला सांगा, तुम्ही सगळं आमचं चेंज करताय, उत्पन्न दाखला चेंज करताय, सगळं मागवून घेताय, फ्लॅट नंबर चेंज करताय, पैसे चेंज करताय.
साईट रेट चेंज करताय, साईज चेंज करताय.
म्हणजे तुम्ही
सर, 3 वेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत पहिले पूर्वी.
म्हणजे एका स्कीमसाठी 3-3 वेळा डॉक्युमेंटेशनचं व्हेरिफिकेशन कशासाठी? तर फक्त वेळ काढायचा, ओके, बिल्डरला मध्ये घुसवायचा. इथे रस्ता तयार आला म्हणजे BRT road चालू झाला, इथले रेडी रेकन धानकन डबल झाला आणि ह्या फायदा बिल्डरला डबल व्हावा आणि त्याचवेळी नागरिकांना डबल झटका बसावा म्हणून हा सगळा कार्यक्रम आहे. तो सगळा कट आपण उधळून लावू.
बदल तुम्ही करताय. सुरुवातीला जर समजा माझं नाव नितीन रणदिवे आहे तर माझं नाव दुसरं होऊ शकतं का?
अजिबात नाही.
मला सांगा, तुम्ही जर आमची फाईल जर गव्हर्नमेंटला 411 फ्लॅट नंबर केलाय तर तुम्ही आम्हाला दुसरा फ्लॅट का देताय?
बरोबर.
हा, तुम्ही चेंजेस तुम्हीच करू शकता चेंजेस, मग आम्ही केलेला काय फरक पडतोय?
अगदी. यातला सगळा घोटाळा आपण उघड करू, कोण बिल्डरसाठी हे सगळं चाललंय ते शोधून घेऊ, त्याला एक्सपोज करू आणि तुम्हाला एक चांगला रिटायर आमचे मित्र जज देऊ आणि हा निकाल तुमच्या बाजूने लागेल यासाठी आपण जरूर प्रयत्न करू. ओके, एक तर इथंच फ्लॅट आणि जर काही असेल तर केवळ्यातला फ्लॅट पण याच रेटमध्ये, बरोबर, आणि भाडं पण द्यायचंय. या 3 अटी मान्य असतील की जेवढं इथे साईज होती 320ला जेवढं कमी आहे तेवढी प्राइस कमी करा, इथं जेवढं होतं तेवढ्या लक्ष म्हणजे 6,90,000 मधून ते आणखी 35 फुटाचं कमी करा, ही अट आहे आणि आमचं भाडं पण द्या. ह्या अटी मान्य असतील तरच आम्ही ह्या योजनेत सहभागी आहोत, अन्यथा आम्ही कोर्टात जाऊन तिथून निकाल घेऊ आणि आमचं जे काही 5 वर्ष नुकसान झाले ते सुद्धा आम्ही भरपाई घेऊ. कारण हे ग्राहक न्यायालयात पण नेता येईल बरं का, हे ग्राहक न्यायालयात जाईल आणि प्रधानमंत्री आवास योजना किती खोकली आहे, किती बोगस आहे आणि त्या योजनेमध्ये अधिकारी किती घपला करतायत हे सुद्धा आपल्याला सगळ्या जनतेसमोर आणता येईल.
एक किवळेचे नवीन घरं बांधले ना, त्या घराचा प्रवेश पण करू देत नाही, आम्हाला बघून पण देत नाही बांधकाम कसं आहे काय.
किवळ्याची घरं तुम्हाला बघायला देत नसतील, आता मी तुमच्या सोबत आहे, आपण पूर्ण बिल्डिंग मध्ये काय क्वालिटीचं काय लायकीचं बांधकाम केले याचा सुद्धा आढावा जरूर घेऊ.
तर लोक काय करतात बघते ना, तो कॅन्सल करता ना, छोटा आहे ना, त्यामुळे काय करतं ते बघत देत नाही, ते काय म्हणतात नाही अधिक हे करतात,
म्हणजे हे कसं माहितीये का, घर घ्या न बघता, भरा न विचारता, आणि थांबा न विचारता.
बरोबर,
किती वर्ष थांबायचं?
बाजून बुक्क्यांचा मारा.
हा,
आणि संमतीपत्र पण आम्ही जे दिलंय त्याची आम्हाला पोच नाही दिली, म्हणले मोबाईल मध्ये तुम्ही फोटो काढून घ्या.
बघा, म्हणजे मला जे डाऊट होता ना की तुम्हाला इथेच घर देणं बंधनकारक आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडून संमतीपत्र गेली पण तुम्हाला रिसिव्ह कॉपी दिलेली नाही. आला का तुम्हाला पुरावा? घपला आहे सिद्ध झालं की नाही? हा, आपण त्या दिशेने कोर्टाच्या दिशेने पण जाऊ आणि पालिकेत सुद्धा जाऊ. आता आपण केवळ्यात जाऊन तिथली परिस्थिती काय आहे, ज्या ज्या लोकांना वेळ असेल त्यांनी तिकडे जरूर या. ओके.